Good morning everyone. आता सेकंड डे आहे आज आणि आज आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. काल आमचं खूप छानपैकी दर्शन झालेलं आहे, ते व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. आणि पेटपूजाही आम्ही नंतर खूप छान केलेली आहे, तेही दिसेल मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा. आता काय तर आता आम्ही निघालो शिर्डीतून वे टू होम.
काय केलं
आता ऑलमोस्ट पावणे आठ झालेले आहेत. कदाचित आम्हाला बारा एक वाजणार घरी पोचायला. सेम टाईम होणार, चार पाच तास. आता आम्ही नाश्ता करायला वगैरे थांबणार, त्याच्यानंतर जाणार. तर एकंदरीत सेम टाईम होणार, येताना जेवढा लागलेला तेवढाच असं चान्सेस आहेत. सो let see. आता परतीचा प्रवास पण असाच पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. तर आता आम्ही पुन्हा एकदा समृद्धी मार्गाच्या रस्त्याला लागलेलो आहोत रिटर्न जाताना. खूप मोठा रस्ता आहे, क्लिअर रस्ता आहे आणि मस्त रस्ता आहे. लागते हा रस्ता एकदम स्मूथ आहे, गाडी चालवण्यासाठी एकदम परफेक्ट मस्त रस्ता आहे. जर कोणाला गाडी फास्ट पळवायची असेल, तो एक्सपिरियन्स असेल तर तो इथे मस्त एकदम मस्का टाईप पळवू शकतो. ठीक आहे, बट एकदम पण एकदम पण पळवायच्या चक्करमध्ये एकदम हाय स्पीड नको व्हायला, because त्याच्यामुळे एक रिस्क वाटतं. ठीक आहे, आम्ही तर नाही करणार, आम्हाला रिस्क नाही वाढवायची आहे. ओके, ठीक आहे ठीक आहे. काय करते मी सारखी सारखी काही कळत नाही मला.
ठीक आहे. हा मग तो ये- हा.
असं वाटतं मी कोणाला तरी सांगते.
कुड़िये नी मैं तेरा दीवाना, कुड़िये नी तेरे बिन मैं नहीं रहना, कुड़िये नी मैं चुप्पी ता तोड़, कुड़िये नी कुड़िये नी कुड़िये नी कुड़िये.
मॉर्निंगला असं खूप फ्रेश फ्रेश फील होत आहे, बट थोडा वेळानंतर थोड्या वेळानंतर अर्धा रस्ता क्रॉस झाल्यानंतर मग पुन्हा एनर्जी डाऊन होणार, मग परत थकल्यासारखं फील होणार कालसारखं.
झोपू शकते तिथे जाऊन.
हा, झोपू शकते, पण आता झोप नाही आली मला. आताच तर निघालोय.
तर आमचं काल खूप छान असं दर्शन झालेलं आहे. बाबांचं दर्शन आम्ही खूप छान प्रकारे केलेलं आहे. क्राऊड तसा होता, गर्दी होती, नाही असं नाही म्हणता येणार, पण आम्हाला असं वाटलं होतं की सॅटर्डे आहे आणि आता मध्येच असं काही रिझन नाही, सीझन नाही, त्यामुळे मे बी गर्दी कमी असू शकते असं आम्हाला वाटलं होतं. बट स्टील गर्दी होती. तिथे असे चार पाच टोटल सात आठ हॉल होते. प्रत्येक हॉलमध्ये क्राऊड यायचा, भरायचा आणि मग ते एक एक करून सोडत होते. आम्ही पण हॉलमध्ये गेल्यानंतर ऑलमोस्ट दोन तास तरी बसलो होतो ना, वेटिंग लिस्टला होतो आम्ही.
हा,
तर वेटिंग लिस्टमध्ये आम्ही दोन तास बसलो.
तर आरती पण होती.
त्याच्यानंतर आरती, हा ॲक्च्युली आम्ही गेलो त्यावेळेला आरती स्टार्ट झाली होती बाबांची. आम्हाला आरती सुद्धा मिळाली बघायला, ते पण एक खूप चांगलं म्हणता येईल. तर एक ब्लेसिंगच होती ती, एक ब्लेसच आहे. तर आम्हाला आरती मिळाली. मग आम्ही दोन तास तिथे बसलो. त्याच्यानंतर आमची रांग सोडली आणि त्याच्यानंतर आमचं दर्शन झालं. पण दर्शनामध्ये पण लाईनीमध्ये बराच वेळ आम्ही थांबलो, त्याच्यानंतर दर्शन झालं. But at the end main thing की दर्शन आमचं खूप छान झालंय. मला तर ते एकदम असं मेमोरेबल आहे, एकदम लक्षात राहण्यासारखं आहे. खूप छान दर्शन झालंय, ते माझ्या अजून माइंडमध्ये आहे, असं डोळ्यात बसलंय. तर आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे एकंदरीत असं म्हणायला काही हरकत नाहीये. आता अजून चार किलोमीटर, त्याच्यानंतर हा रस्ता संपणार आहे. त्याच्यानंतर थांबवून तुम्हाला काय काढून घ्यायचं काढून घ्या. गॉगल आणि काय काढायचं होतं?
गॉगल्स.
रे झुमका, ए झुमका, ए झुमका, झुमका और झुमका. आपल्या मुंबईतले रस्ते बघितलेत कसे आहेत, मध्येच खड्डा, मध्येच काय, वळणा वळणाचे रस्ते सगळे. हा कसं क्लिअर आणि सरळ रस्ते आहे. असे रस्ते सगळीकडे असते तर बरं झालं असतं. इथे ऊन येत आहे या साईडला, या
या साईडला येतोय, जास्त येतोय.
इथे जास्त येत आहे ना. हा
तर आता समृद्धी समृद्धी महामार्ग संपलेला आहे आता.
छान दिसतोय रे तू.
आता आपले normal road, second gear, third gear.
संपलेला आहे, Start होणार आहे. तो चांगलावाला रस्ता आता संपलेला आहे, आता खडबडीचा रस्ता चालू होणार आहे.
हा, पेट्रोलने चांगलं ॲव्हरेज दिलं आपल्या गाडीला.
हा ना,
सीएनजी पंपच नाही त्या साईडला.
ऍक्च्युली होता बट खूप क्राऊड, खूपच गर्दी आहे.
लाईन होती. हा,
हा लाईन असल्यामुळे आम्ही तिथे थांबणं शक्य नाही, तर आम्हाला अजून लेट होईल, म्हणून आम्ही निघालो आणि पेट्रोलवरतीच गाडी पळवणार आहोत आपली. पळवणार म्हणजे नॉर्मल घेऊन जाणार, पळवणार नाहीये.
चल चल चल.
पालखी गेली. खूप जण असे चालत चालत जात आहेत. आमच्या लाईफमध्ये ट्रकची काय हे नाही आहे. मॉर्निंगला काल येताना पण एक ट्रक होता, तो आमचा काही पिछा सोडत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही मध्ये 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 अडकत होतो पुढे जायला. नाव दिस आता रिटर्न जाताना पण एक ट्रक आहे की जो मध्ये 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 आहे, ज्याच्यामुळे आम्ही पुढे नीट जाऊ शकत नाहीये, अडकलोय आम्ही इथे. फायनली त्या ट्रकला ओव्हरटेक केले आणि आम्ही पुढे आलेलो आहे. हश, फायनली. किती टाइम नंतर, किती वेळ त्या ट्रकमुळे आम्ही स्टक झालो होतो. आमच्या सोबतची माणसं पुढे गेली आहेत आणि आम्ही अजूनही मागे आहोत.
आमचे फोटो काढायचे बंद नाही होत आहे. एक फोटो असा काढ, एक फोटो असा काढ. कॅमेरामॅन म्हणा दे.
आता थांबलो होतो आपण वेगळ्या रिझनने, पण आता थांबलोच होतो तर दोन फोटो काढायला काय प्रॉब्लेम नाही वाटत.
पण गेली ती माणसं पुढे.
फोटो काढायला पाच मिनिटं पण नाही, पाच मिनिटं थोडी पुढे जातात काय.
हा, अर्धा तास घालवला, अगोदर कोण आलं?
हे सगळं रेकॉर्ड.
आता आपलं इथं ट्रॅफिक लागलं ना.
हम्म, येताना इथे ट्रॅफिक होता. हा, चला, खडबडीचा रस्ता चालू झालेला आहे. अशा प्रकारे नजरेसमोर जे दृश्य आहे ते एकदम अप्रतिम आहे. तो मस्त ते डोंगर किती भारी दिसतोय ना, असं वाटलं कुठं तरी गड आहे तो ना, असे गडच असतात ना मोठे मोठे, पण तो डोंगर आहे ऍक्च्युली, गड बीड काय नाही समोर, नॉर्मल डोंगर आहे. हे वॉटर टँक आहे, पुढे गाडी जाते, ही माणसं आहेत.
मैं हूँ, हमारे फ्रेंड्स है, हम पारी कर रहे हैं.
हा. काय बोलायचं काय, म्हणून आपण काय बी काय पण बोलते. अर्ध्या गोष्टी माझ्या वायफळ असतात, सो प्लीज दुर्लक्ष करा, ऐकून न ऐकल्यासारखे करा. असे व्ह्यूज मुंबईमध्ये खूपच क्वचित मिळतात बघायला. तर आता आम्ही आसनगाव क्रॉस केलेलं आहे. आता मॅपवरती दाखवतोय one hour seven minute distance आहे पोचायला डोंबिवलीला. आणि मला खूप झोप आली होती, तर मी बराच वेळ झोपली होती. ऑलमोस्ट अर्धा तास तरी झोपली असेल मी, एक तास मी झोपली होती.
एक तास.
चांगली झोप कंप्लीट झालेली आहे माझी. कंप्लीट नाही झाली ॲक्च्युली, झोपली होती, बट आता उठली आहे. म्हटलं थोडंसं बडबड करते, झोपून किती काढणार. तर आता मी तुम्हाला कालचं सगळं सांगते प्रवास, मॉर्निंगपासून ते एंडपर्यंत आमचं दर्शन कसे झाले वगैरे. ठीक आहे. तर काल आम्ही शिर्डीला पोहोचलो दोनच्या दरम्यान, दोनच्या दरम्यान आम्ही पोहोचलो. त्याच्यानंतर आम्ही लंच दुपारचा केला आधी. आफ्टर that आम्ही दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे राहिलो. मग लंच ऑलमोस्ट आमचा, आधी आम्ही पोहोचल्यानंतर फ्रेश झालो फर्स्ट ऑफ ऑल. मग ते फ्रेश वगैरे झालो, रेडी झालो. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो जेवायला. जेवलो साडेचार पाचच्या दरम्यान आमचं जेवण कंप्लीट झालं. आम्ही लंच दुपारचा संध्याकाळपर्यंत केला. हा, तर मी कुठे होती, आम्ही दुपारचा लंच जो होता तो संध्याकाळच्या दरम्यान केला. पाच वाजेपर्यंत आमचा लंच झाला. त्याच्यानंतर आम्ही बाबांच्या दर्शनाच्या रांगेत जाऊन उभे राहिलो. दर्शनाला एवढी गर्दी होती, त्यामुळे आमचे तिथे दोन तास वगैरे गेले. तर आमचं दर्शन सात साडेसातच्या दरम्यान आमचं दर्शन कंप्लीट झालं व्यवस्थित. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग आता झाली संध्याकाळ, आता झाला होता डिनरचा टायमिंग. बाहेर आल्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला, सगळं घेतलं, फोटोज काढले, व्हिडिओ काढले मी. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा निघालो डिनर करण्यासाठी. मग आम्ही रात्री डिनर केलं, बऱ्यापैकी खाल्लं. डिनर ठीक होता, लंच तरी बरा होता, बट डिनर जो होता तो एवढा काय खास नाही वाटला मला तिथे. मला पाण्याची टेस्ट पण एवढी चांगली नाही वाटली, because sudden change झाला ना पाणी, आणि मला एवढी काय खास नाही वाटली. डिनर पण मी मागवलं होतं बिर्याणी, बट मला तो जो आलं होता ते खिचडी भात वाटला. बिर्याणीच्या नावाखाली आम्हाला खिचडी भात खिलवला गेला. ह्याने पण चायनीज राईस मागवलेला, पण तो पण ओके ओके होता, एवढा खास नव्हता. खूप मोठं रेस्टॉरंट होतं. काय नाव होतं ते?
शेरे पंजाब काय तर.
शेर काय? शेरे पंजाब. हा, लक्षात ठेवा, शेरे पंजाब त्या रेस्टॉरंटचं नाव आहे. तर शेरे पंजाबमध्ये आम्ही गेलो.
लई आहे तिकडे शेरे पंजाब.
असं बघायला गेलं तर शेरे पंजाब करून तिथे लई हॉटेल आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, बट आम्ही पण त्याचपैकी एका एका हॉटेलमध्ये गेलो होतो. बट जेवणाची टेस्ट मला एवढी काय आवडली नाही, तिथली खास नव्हती.
जेवण ठीकठाक होतं. मग आम्ही पेटपूजा केली. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि मग काय रात्र आम्हाला घरी जायला आम्ही फिरून फिरून घरी साडे दहा पावणे अकरा.
हरवलं एकदा.
हा, आम्ही एकदा दोनदा हरवलो, एकदा नाही दोनदा.
तर मोबाईल नाही कोणाकडे.
हा, ऍक्च्युली प्रॉब्लेम हा झाला की तिथे दर्शनासाठी मोबाईल अलाउड नाही आहे. मोबाईल आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत आपण. त्यामुळे आम्ही मोबाईल रूमवरती ठेवले होतो आणि आम्ही असंच गेलो होतो. आणि त्याच्यामुळे हे झालं की बाहेर आल्यानंतर आम्ही मागे पुढे झालो. आम्ही ऑलमोस्ट सहा सात जण एकत्र आहोत. मग दोन जण मागे राहिले आणि आम्ही चार जण एकत्र होतो लकीली. मग आल्यानंतर मग आम्ही आधी त्यांना शोधायला लागलो, मग ते आम्हाला शोधत होते. आणि या चक्करमध्ये आम्ही दोन वेळा भुलभुलैयासारखं तिथेच फिरलो. जिथून आम्ही स्टार्ट केलं होतं तिथेच पुन्हा आम्ही येत होतो. तर दोन वेळा आम्ही गोल गोल फिरलोय, ते मंदिराचं पूर्ण राऊंड मारलाय. एक प्रकारे आम्हाला सगळा रस्ता कळलेला आहे. आता नेक्स्ट टाइम आम्ही गेलो तर परत आम्हाला इथे तिथे फिरायची किंवा कोणाला विचारायची गरज नाही लागणार, एवढा आम्हाला रस्ता कळलेला आहे. तर आता हात दुखलाय मोबाईल पकडून माझा. तर अशा प्रकारे आमचा जो टाइम होता तो गेला. एक हे झालं. अजून काय अजून काय बोलू, अजून काय केलं आपण. मग त्याच्यानंतर मग आम्ही भटकून भटकून शेवटी घरी घरी आलो. मग घरी आल्यानंतर मग आता हे भट एवढं विसरल्यानंतर आमचा अर्धा वेळ तिथेच गेला. ऑलमोस्ट अर्धा तास तरी लागला आम्हाला हॉटेल शोधायला. अर्धा तास नाही लागला ना, कमी लागला ना, किती लागला
ऑलरेडी हॉटेल ऑलरेडी बुक होत ना.
हॉटेल शोधायला की म्हणजे आपलं
काय मॅप होता लगेच भेटला, असं काय नाही.
लगेच ना, म्हणजे पंधरा वीस मिनिटानंतर आम्हाला भेटलं. ऍक्च्युली आम्ही कुठे साई राम साईधाम लॉजमध्ये आम्ही थांबलो होतो.
साईधाम होतं की साईराम?
साईराम होतो, राम साईराम लॉजमध्ये आम्ही थांबलो होतो. चांगले आहे तिथे, रिझनेबल प्राइस आहे. पर रूमची काहीतरी साडेसहाशे आमचे घेतले होते, तर ते रिझनेबल आहे आणि एकदम मंदिराच्या बाजू. हां, साईराम लॉज जे आम्ही ज्याच्यामध्ये थांबलो होतो ते मंदिराच्या बाजूलाच आहे. तिथे बरेचसे हॉटेल आहेत, ते तुम्हाला लगेच मिळून जातील, काही इश्यू नाही होणार रूम बुक करताना. पण आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो ते चांगलंच आहे. परत आम्ही गाडीसाठी प्रायव्हेट पार्किंग केली होती. प्रायव्हेट पार्किंगच्या ठिकाणी आम्ही गाडी लावली होती. तिथे टू व्हीलरचे <coughs> सॉरी तिथे पार्किंगसाठी फॉर्टी होते आणि नाही ट्वेंटी होते. टू व्हीलरचे ट्वेंटी रुपीज होते पर डे आणि फोर व्हीलरचे फिफ्टी रुपीज होते, फॉर्टी.
शंभर होते.
ऐक तसं पर डे फॉर्टी होते, पण आम्ही दोन दिवसाचं होतो, आम्ही तिथे स्टे करणार होतो, नेक्स्ट निघणार होतो, म्हणून आमच्याकडनं हंड्रेड रुपीज घेतले.
अच्छा,
असा तो कॅल्क्युलेशन होता, ते मला कळलं नंतर. ठीक आहे, मग हंड्रेड झाले होते. पण जर पर डे साठी तुम्हाला आपल्याला तुम्हाला कोणाला जर जाऊन तिथे पर डे साठी गाडी पार्क करायची असेल तर फिफ्टीमध्ये काम होतं आहे. मॉर्निंगला गाडी लावून संध्याकाळी काढू शकतो. मार्केटिंग आतमध्ये फूल वगैरे, माळा वगैरे किंवा काही सामान बाबांसाठी घेऊन जायला अलाउड नाही आहे. काहीच घेऊन नाही जायचं, खाली जायचं, व्यवस्थित दर्शन करायचं आणि निघायचं. हे एक मस्त आहे. तरी बाहेर विकणारे असतात, फूल घ्या, गुलाब घ्या, बाबांसाठी घेऊन जा, बट ॲक्च्युली आतमध्ये ते अलाउड नाही आहे. तर ते उगाच घेऊन पैसे, मला तरी वाटतं की उगाच घेण्यात मतलब नाही आहे. आता आम्ही आसनगाव क्रॉस केलेलं आहे, मगाशीच केलं होतं ॲक्च्युली. आता काय क्रॉस केलं माहीत नाही. आता कुठपर्यंत पोहोचलो आपण? Any idea? No idea. ठीक आहे, आमचा रस्ता चालूच राहणार आहे. फक्त मॅपमध्ये दाखवते वन आवर आहे. एका तासामध्ये आम्ही पोहोचू. आलोय काहीतरी काय कांदळी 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 गाव क्रॉस केलेलं आहे. रायडर्स
आपण काही वर्षापूर्वी
मी एकेकाळी आम्ही असे फिरायचो, ज्या वेळेला हे थोडेसे व्यवस्थित होते, फिट.
काय व्यवस्थित आहे,
हा म्हणजे फिट होते.
भेटच आहे अजून पण.
आता थर्टी सेवन मिनिट्स दाखवत आहेत मॅपमध्ये पोहोचायला. आमच्या सोबतची जी माणसं होती ती पुढे जाऊन पोहोचलेली आहेत घरी. आम्ही आता अर्ध्या तासानंतर पोहोचूच लवकरच. आता अर्ध्या तासात आम्ही पोहोचूच. आता मी खूप थकली आहे, आता मला खूपच असं चपट चपट करायचा पण कंटाळा आलाय. One more truck is here. ह्या ट्रकने पण आमचा रस्ता अडवलेला आहे, थांबून आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. गाडीला बघ कसं कसं लागले, काय उडले, चिखल गेला. बघू आता ट्रक कुठे चाललाय. सरळ गेला आमच्या बरोबर तर आमचे तर वांदेच होतील. आम्ही साईडने काढू.
नाही तो राईट.
अच्छा, आमचा रस्ता क्लिअर झालाय फायनली. तो ट्रक गेलाय. काय ट्रकचा आणि आमचा काय प्रॉब्लेम आहे काय कळत नाही. जाताना पण एका ट्रकमुळे अडकून राहिलो, मगाशी येताना पण त्या साईडला अडकलो आणि आता अगेन. फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरामध्ये. आफ्टर सो लॉंग, एवढ्या मोठ लांबच्या प्रवासानंतर आम्ही घरात सुखरूप पोचलेलो आहोत. ठीक आहे, आता आम्ही जेवणार आहोत. खूप भूक लागली. आम्ही बाहेरून येतानाच फिश थाळी घेऊन आलेलो आहे, संडे आहे. तर आता आम्ही पेटपूजा करणार आहोत. सो आतासाठी बाय बाय. लवकरच हा व्लॉग मी अप एडिट करून अपलोड करणार आहे. सो नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगपर्यंत बाय बाय.